मित्रांनो, Bigg Boss Marathi season number पाचचा ग्रँड फिनाले अगदी काही दिवसावरच आला आहे आणि बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सध्या उरलेत सात सदस्य आणि या सात सदस्यांना भेटण्यासाठी बिग बॉस मराठी दोनचा विजेता आणि बिग बॉस सतराचा उपविजेता सर्वांचा लाडका शिव ठाकरे हा बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आलाय आणि सदस्यांना एक मोठं सरप्राईज देणार आहे. तर मित्रांनो, शिव ठाकरे हा बिग बॉसच्या घरामध्ये आल्यानंतर बिग बॉसच्या घरातील सगळे सदस्य हे खूप आनंदी झाले आहेत. शिवने सगळ्यांचं भरभरून कौतुक केलं आहे आणि सगळ्यांना संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने मानाचा मुजरा सुद्धा घातलाय, कारण खूप छान असे हे साथीच्या साथी सदस्य खेळत असं शिवचं मत आहे. आता मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये शिव ठाकरे आलाय, त्यामुळे मोठं सरप्राईज तर देणारच आहे. तर ज्या पद्धतीने शिव ठाकरे सांगत होता की तुमचा रंजक प्रवास मी आज तुम्हाला दाखवणार आहे, आजपर्यंत कुठल्याही बिग बॉसच्या इतिहासामध्ये झालं नाही असा प्रवास मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता बघूया एकंदरीत सगळ्या साथी सदस्यांचा प्रवास आपल्याला येत्या दोन दिवसामध्ये शिव ठाकरे दाखवणार आहे, तसं त्या प्रोमोमध्ये दाखवले. पण आता हटके काय असेल बघा, बिग बॉस सोळा सतरामध्ये असं दाखवलं होतं की सगळे फॅन्स आले होते, म्हणजे एखाद्या एखाद्या सदस्याची जेव्हा जर्नी दाखवली जायची त्यावेळी सगळे फॅन्स तिथे त्या सदस्याचे आले होते. तर तसा काहीसा प्रकार होऊ शकतो आणि त्याची जर्नी दाखवतात सगळे फॅन्स हातात ते होल्डिंग किंवा मग ते बॅनर वगैरे घेऊन त्याला सपोर्ट करताना दिसत आहेत, असे काही होऊ शकतं. बघायला लागेल आता कशा पद्धतीने हे लोक या लोकांनी त्याची जर्नी दाखवण्याचा प्लॅन केला, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे, पण मजा येणार आहे. आता ही मजा घेतल्यानंतर कदाचित एक धक्कासुद्धा शिव ठाकरे देऊ शकतात. मिड नाईटमध्ये एखाद्या सदस्याला शिव ठाकरे आपल्यासोबत घेऊन जाऊ शकतात, ही जर तरची शक्यता आहे. पण शिव ठाकरे काय आता हटके पद्धतीने या सदस्यांची जर्नी दाखवतात हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मित्रांनो, सर्व सदस्यांची जर्नी पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात आणि मित्रांनो मनापासून सांगा कुठल्या सदस्याचा प्रवास तुम्हाला पाहायला उद्या आवडेल हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.